विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सातत्यानं विद्यार्थी वर्गाकडून एक प्रश्न विचारला जात होता, तो म्हणजे लेखा व कोषागारे कोकण विभागाची परीक्षा नेमकी कधी होणार आहे. त्याच संदर्भातलं परिपत्रक आता आलेलं आहे. परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि या परीक्षा पद्धतीमध्ये जो बदल झालेला आहे तो पण त्यांनी सांगितलेला आहे. या दोन्ही मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. बघा या ठिकाणी हे आहे आपलं परिपत्रक. विषय आहे कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगानं उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कालावधी व परीक्षेच्या दिनांक परीक्षेचा दिनांक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. आता या ठिकाणी सूचनापत्र आहे. काय आहे सूचनापत्र? की बाबा लेखा व कोषागारे कोकण विभागाची जी जाहिरात आहे ती तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला देण्यात आली, जाहिरात काढली होती किंवा आली होती. सदरील परीक्षेच्या अनुषंगानं खालील प्रमाणे सूचना प्रसिद्ध करण्यात येत आहे. काय आहे सूचना? तर बघा या ठिकाणी प्रश्नपत्रिकेतील शंभर प्रश्नांचे विभाजन ए बी सी डी या चार गटामध्ये कालबद्ध विभागात खालील प्रमाणे देण्यात आलेलं आहे. प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असतील आणि तीस मिनिटांचा वेळ दिला जाईल. आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपण जी ऑनलाईन परीक्षा देणार आहोत या लेख लेखा व कोषागारे कोकण विभागाची, यामध्ये प्रश्नपत्रिकेचे चार गटामध्ये विभाजन करण्यात आलेलं आहे. गट अ, ब, क आणि ड. आता त्यामध्ये त्यांनी सांगितलंय गट अ मध्ये किंवा ग्रुप ए मध्ये पंचवीस प्रश्न असतील, तीस मिनिटात सोडवायचे आहेत. त्यामध्ये मराठीचे सात प्रश्न, इंग्रजी सहा प्रश्न, सामान्य ज्ञान सहा, बौद्धिक चाचणी सहा प्रश्न, अशा पद्धतीनं पंचवीस प्रश्न तीस मिनिटात सोडवायचे. परत ग्रुप बी मध्ये मराठी सहा प्रश्न, इंग्रजी सात प्रश्न, सामान्य ज्ञान सहा प्रश्न, बौद्धिक चाचणी सहा प्रश्न, अशा टोटल पंचवीस प्रश्न तीस मिनिटांमध्ये सोडवायचे आहे. ग्रुप सी मध्ये मराठी सहा, इंग्रजी सहा, सामान्य ज्ञान सात आणि बौद्धिक चाचणी सात असे पंचवीस प्रश्न तीस मिनिटांमध्ये. आणि ग्रुप डी मध्ये मराठी सहा, इंग्रजी सहा, सामान्य ज्ञान सहा आणि बौद्धिक चाचणी सात असे पंचवीस प्रश्न तीस मिनिटांमध्ये आपल्याला सोडवायचे आहेत. म्हणजेच आपल्या काय लक्षात आलं की प्रत्येक गटामध्ये पंचवीस प्रश्न आहेत आणि तीस मिनिटांमध्ये आपल्याला ते प्रश्न सोडवायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी इथे सांगितलेली आहे, त्यांनी सांगितलंय की तुमचा ग्रुप ए चालू झाल्यानंतर तुम्हाला तीस मिनिटं वेळ पूर्णपणे मिळेल. जोपर्यंत तीस मिनिटं होत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढच्या गटामध्ये जाता येणार नाही. मग तुम्ही पुढच्या गटात जर गेले तर परत तुम्हाला मागच्या गटात येता येणार नाही. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले, बघा लक्षात घ्या, मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. म्हणजे जोपर्यंत हे तीस मिनिटं संपत नाही तुमचे ग्रुप ए चे, तोपर्यंत तुम्हाला ग्रुप बी मध्ये जाता येणार नाही, हे लक्षात घ्या. पुढे काय म्हटले बघा, या व्यतिरिक्त उमेदवारांना विभागनिहाय दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. म्हणजेच एकदा का तुमचा हा ग्रुप ए चा तीस मिनिटं वेळ संपला की नंतर तुम्ही ग्रुप बी मध्ये जाणार. एकदा ग्रुप बी मध्ये गेल्यानंतर जर तुमचे मागचे काही प्रश्न राहिले असतील ग्रुप ए मधले तर तुम्हाला ते पुन्हा सोडवता येणार नाही किंवा ग्रुप ए मध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारे परत कसलाही बदल करण्याची संधी असणार नाही, हे लक्षात घ्या. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होतील. म्हणजेच तुम्हाला प्रत्येक गटाला तीस मिनिटाचा वेळ आहे, त्या तीस मिनिटाचा वेळ संपल्यानंतर पुढचा गट चालू होईल. एकदा का पुढचा गट चालू झाला की पुन्हा मागच्या गटामध्ये येता येणार नाही, हे नीट लक्षात घ्या. हा एक महत्त्वाचा बदल आहे या परीक्षेच्या अनुषंगानं.
पुढे बघा, सहसंचालक लेखा व कोषागारे कोकण विभाग कोकण विभाग कनिष्ठ लेखापाल पदाची ऑनलाईन परीक्षा दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस ते सात पाच दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये विविध शिफ्टमध्ये घेण्यात येणार आहे. आपली परीक्षा कधी होणार आहे? तर आपली परीक्षा पाच पाच दोन हजार पंचवीस ते सात पाच दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपला पेपर होणार आहे. पाच, सहा आणि सात हे तीन दिवस आपले वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर असणार आहे. मग आपलं कोणत्या शिफ्टमध्ये आपला पेपर आहे, मग हे हॉल तिकीट तुम्हाला लेखा व कोषागारे कोकण विभागाच्या वेबसाईटवरून तुम्हाला डाउनलोड करायचे आहेत. त्या हॉल तिकीटवरती तुम्हाला ही सगळी माहिती उपलब्ध होईल, तुमचा पेपर किती तारखेला कोणत्या शिफ्टमध्ये आहे ते. ठीक आहे, परीक्षेच्या अगोदर साधारणतः पाच ते सहा दिवस आपल्याला हॉल तिकीट उपलब्ध होतात, हे लक्षात घ्या. तर हा एक महत्त्वाचा बदल झालेला आहे परीक्षा पद्धतीमध्ये, तो आपण समजून घेतला आणि परीक्षेच्या तारखा देखील आपण समजून घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही भरपूर अभ्यास केलेला आहे. आता डोकं शांत ठेवून तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त रिव्हिजन करता येईल तेवढी रिव्हिजन करा आणि शांत डोक्याने परीक्षेला सामोरं जा. तुम्हाला निश्चितपणे यश मिळेल. हे यश तुम्हाला मिळो यासाठी इग्नाइट अकॅडमीकडून मी तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, इथून पुढे होणाऱ्या ज्या सगळ्या सरळ सेवेच्या परीक्षा आहेत त्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. T C S I B P S पॅटर्नवर आधारित ही बॅच आहे. इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे आणि एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पुन्हा पुन्हा पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.